सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरी बाळ होत नाही, याचा अर्थ एक तर फर्टिलायझेशन नळीमध्ये होत नाही आहे. का होत नाही हे मला खूप लोक विचारतात की डॉक्टर, मी IUI केलं, मग बाळ का राहिलं नाही? याचं एक सोपं आणि एक सिम्पल उदाहरण तुम्हाला देतो. हे जे आपण फॉलिक्युलर स्टडी करतो त्याच्यामध्ये आपण फक्त फॉलिकल बघतो. या फॉलिकलच्या आतमध्ये ओसाईट असतो, ज्याला आपण स्त्रीबीज म्हणतो. जसं माणसांचा स्पर्म असतो तसं मुलींचा ओसाईट असतो. ह्या ओसाईटमध्ये स्पर्म घुसल्यानंतर त्याला फर्टिलायझेशन म्हणतो आपण. पण हा जो ओसाईट जेव्हा बाहेर पडतो तेव्हा M2 नावाची ज्याची फेज असते त्या डिव्हिजनमध्ये जेव्हा तुम्ही जर का कोणी सायन्स स्टुडंट असतील तर त्यांना माहिती असतं की जे ओसाईट बाहेर पडतो त्याचे डिव्हिजन असतात, मायटोटिक 1, मायटोटिक 2 डिव्हिजन. तर 2 डिव्हिजनचा जो ओसाईट आहे त्या ओसाईट बरोबरच माणसाचा धातू फर्टिलाइज होऊ शकतो आणि तसं असेल तरच ते फर्टिलायझेशन होतं. अदरवाईज ते M1 फेजमधलं एक असेल तर ते फर्टिलाइज होऊ शकत नाही. तर ही जी साधी ट्रीटमेंट आहे किंवा इव्हन आपण जे सोनोग्राफी करतो, फॉलिकल स्टडी, त्याचं लिमिटेशन काय आहे? तर आपण फक्त आणि फक्त फॉलिकल बघू शकतो. ह्या फॉलिकलमध्ये एग आहे का नाही, ते एग रप्चर झाल्यानंतर ते फॅलोपियन ट्यूबमध्ये गेलं की नाही, ते मायटोटिक ट्यूब डिव्हिजनमध्ये आलं की नाही, हजबंडचा स्पर्म त्या एगमध्ये घुसला की नाही, बाळ तयार झालं का आणि ते युटरसला चिपकला, हे आपण शोधूच शकत नाही, कारण ह्या सगळ्या मायक्रोस्कोपिक स्ट्रक्चर आहेत, हे सोनोग्राफीवर दिसत नाही आणि आज तरी तशी टेक्नॉलॉजी नाही की ते शोधू शकतं. ज्या दिवशी टेक्नॉलॉजी कळेल त्या दिवशी ट्रीटमेंटच पण बदलून जाईल. पहिल्या 5-6 महिन्यातच तुम्हाला कळेल की ह्या बाईचं फर्टिलायझेशन होतं आहे का नाही, महिला IVF लागेल, यांना साध्या ट्रीटमेंटमध्ये होऊन जाईल. पण आज ते पॉसिबल नाही, फ्युचरमध्ये नक्की येईल.